डॉक्टर विजयकुमार गावित यांनी घेतला विरोधकांचा खरपूस समाचार. म्हणाले, आमच्या व्यतिरिक्त एक पुढारी दाखवून द्या ज्यांनी योजना आणून लाभ दिला. नंदुरबार. लाभार्थ्यांना शांततेत गृहोपयोगी वस्तूंचे वाटप शांततेत चालू असताना कोणीतरी लोकप्रतिनिधींनी येऊन त्यांचे माथे भडकवणे चूक आहे. आम्ही लोकांसाठी ज्या ज्या वेळी योजना आणल्या त्या त्यावेळी त्या बंद पाडण्याचा प्रयत्न केला. अशा लोकांना दखल घेण्याचा अधिकार नाही. योजना शासनाच्याच असतात हे खरे आहे, परंतु त्या लोकांपर्यंत देण्याची नैतिकता नेत्यांमध्ये असावी लागते. जिल्ह्यामध्ये असा एक पुढारी दाखवून द्या ज्याने नवीन काही योजना आणली आहे आणि लोकांना लाभ दिला आहे, अशा शब्दात महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज गृहोपयोगी वस्तू वाटपाच्या कार्यक्रमात बोलताना विरोधकांना फटकारले. कामगार कल्याण महामंडळाच्या वतीने गृहोपयोगी वस्तूंचे म्हणजे भांडी संचाचे वाटप सध्या सुरू असून ते संच घेण्यासाठी रोज रांगेत शेकडो लाभार्थी उभे राहत आहेत. हे वाटप चालू असलेल्या ठिकाणी आज दिनांक 27 मे 2025 रोजी देखील शेकडो लाभार्थीने गर्दी केली होती. माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या प्रमुख हस्ते वाटप करण्यात आले. न्यूज नेटवर्क, शहादा.
गॅसमुळे भात 2 मिनिटात शिजतं, खिचडी 2 मिनिटात शिजते कुकरवर. याच्यावर, गॅसवर भात खिचडी 2 मिनिटात शिजते, डाळ 3 मिनिटात शिजते आणि कोंबड्या जर कुकरमध्ये कोंबडी शिजवली नाही, बोकड्या आणि कोंबडी, तर अर्धा तासापेक्षा जास्त लागतो. तर तुम्हाला कुकर देईल म्हणजे 5 मिनिटात तुमचा बोकड्या शिजेल. मग आता आपण याच्यामध्ये 30 भांड देणार आहे, 30 भांडे. आणि भांड देताना सरकारने विचारपूर्वक केला आहे, त्याचाही विचार करा. हम दो हमारे दो, म्हणजे आपण दोन, पोरी दोन, पोरं दोन, चार भांड भेटणार, चार ताट, चार ग्लास, चार वाट्या एवढं भेटणार. कुकर भेटणार, कुकर भेटेल तुम्हाला. टीप मिळेल, नंतर आपल्या कढई मिळेल तळून खायला, हा, पाण्याचा मग्गा मिळेल. हे असे तुम्हाला मिळणार आणि खास बनवलेले आहे, चांगले बनवलेले आहे. तुम्हाला बाजारात असे भेटणार नाही. नाही तर कोणी सांगेल तुला इतका पैसा देतो, ती टाक, असं द्यायचे बियचे नाही. आलं लक्षात? सर्वांनी शांतपणे घ्यायचं, सर्वांना मिळेल.